खूप जणांना असे वाटते की डाएट करणं म्हणजे खूप अवघड काम आहे, पण तो अगदी सोप्या प्रकारे करायचा मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर 50 ग्रॅम सोयाबीन घ्यायचे, थोडी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि मिक्सरमधून बारीक घ्यायचं. नंतर त्यात चमचे पीठ घालायचं. अगदी मेजरमेंट करायचं असेल तर 50 ग्रॅम पीठ आणि 50 ग्रॅम सोयाबीन असं घ्यायचं. छान मळून घ्यायचं, थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण थालीपीठला जसे पीठ मळतो तसे पीठ मळायचे. एक रुमाल घ्यायचा, तो थोडा ओला करायचा किंवा एखादा कपडा ओला करून घेतला तरी चालेल आणि त्यावर मग थालीपीठ करायचे आणि आपण जसे आपले एरवीचे थालीपीठ शेकतो तसे तूप किंवा बटर शेकायचे. इतके मस्त लागतात हे थालीपीठ. तुम्ही डाएटमध्ये हा एकदा प्रकार नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि रेसिपी जर आवडली तर please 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 share comment करायला करू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. लवकर अशीच एक छान नवी रेसिपी घेऊन पर्यंत मस्त पराठ्याची मज्जा घ्या. बाय.